लाडक्या बहिणींसाठी आताची सर्वात मोठी मोठी बातमी आहे, मोठी अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जरी सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. ठीक आहे. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटले आहे की कर्जासंदर्भात आम्ही नवीन प्रस्ताव आणला आहे. काही बँका पुढे आल्या आहेत. नांदेड जिल्ह्यात बघा, नांदेड जिल्ह्यात लाडक्या बहिणींना आता चाळीस हजार रुपयापर्यंत कर्ज दिले जाणार असून सरकार त्यांच्यासाठी प्रयत्नशील असल्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटले आहे. कर्जादरम्यान बघा, कर्जासंदर्भात आम्ही नवीन प्रस्ताव आणला आहे. हाही बघा नांदेड जिल्ह्यातील व्हिडिओला सुरुवात करूया आपण आता. बघा, लाडक्या बहिणींचं अतिशय मोठी बातमी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, ठीक आहे. तर राज्यात लाडकी बहीण योजनेतील महिला लाभार्थ्यांना दर महिन्याला दीड हजार रुपये महाराष्ट्र शासन सरकार देत आहेत. नुकतीच लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता वितरित झाला आहे. आता सरकार या योजनेसाठी आणखी काही चांगल्या गोष्टी करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. अजित पवार यांनी सांगितले आहे की लाडक्या बहिणींना राज्य सरकार दर महिन्याला दीड हजार रुपये देत आहेत. या योजनेवर आता सरकारने पंचेचाळीस हजार कोटी रुपयाचे कर्ज खर्च होत आहेत. मात्र कोणत्याही स्थितीत ही योजना बंद होणार नसल्याचे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. बघा, बाकी जे आहेत ते अफवा फैलवत आहे, योजना बंद होणार, असं होणार, तसं होणार, परंतु काहीच होणार नाही. ही योजना चालूच असणार आहे. आणि पुढे बघा ताईंनो, महाराष्ट्रातून मान्सूनची लवकरच एंट्री, हवामान विभागाचा अंदाज. तर बघा, हवामान विभागाकडून तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार मान्सून तेवीस ते पंचवीसच्या दरम्यान केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. दरम्यान महाराष्ट्रात मान्सूनपूर्वी पावसाला सुरुवात झाल्याने बारा ते पंधरा मे दरम्यान राज्यातील सर्व भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. बघा, मोठी बातमी आहे ही पण तुमची टॉप टॉप न्यूज आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहेत. तसेच बघा, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बिहार दौऱ्यावर असताना पी एम किसान योजनेचा एकोणावीसवा हप्ता जारी केला जाणार होता. परंतु बघा, भारत सरकारने या योजनेअंतर्गत देशभरातील पात्र शेतकऱ्यांना फार्मर्स दरवर्षी सहा हजार रुपयाची आर्थिक आर्थिक मदत जी आहे ती दर चार महिन्यांनी दोन दोन हजार रुपयांनी तीन समान हप्त्यांमध्ये दिली जाते. बघा, दोन दोन हजार रुपये तुम्हाला हे मिळणार आहेत. आणि एस टी आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी भविष्यात आपण पंचवीस हजार स्वमालकीच्या बसेस घेत आहोत. त्यामुळे बसेसच्या चालवण्यासाठी आपल्या मनुष्यबळाची गरज भासणार असून चालक तथा वाहक पदाबरोबरच अन्य काही वर्गातील पदे देखील येत्या काही वर्षात एस टी महामंडळात भरती केली जाणार आहे. बघा, म्हणजे एस टी महामंडळामध्ये तुम्ही जरी बॅच बिल्ला वगैरे ड्रायव्हर लायसन असेल तर तुम्हाला पुढे आता एस टी महामंडळात जे आहे ती भरती केली जाणार आहे असं यांनी सांगितलेले आहे मंत्र्यांनी. ठीक आहे, पुढे बघा ताईंनो, अजून मोठी बातमी आहे. तर सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींसाठी ही आताची मोठी अपडेट समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप नका करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. ज्यांनी कंडक्टरचा बॅच बिल्ला आणि चालकचे वाहन चालकचे जे लायसन आहे तर त्यांनी तयारी चालू ठेवा. शंभर टक्के आता एस टी महामंडळामध्ये भरती केली जाणार आहे, कारण की मनुष्यबळाची कमतरता भासत आहे. त्यामुळे बघा सरकार आता यावर मोठा विचार होणार आहे आणि लवकरात लवकर एस टी महामंडळामध्ये सुद्धा जागा निघणार आहे. तर ही आताची मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका ताईंनो, अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि जर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. म्हणजे या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला रोज नवीन आणि लेटेस्ट माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न मी करत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघत चला. अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेमध्ये आता नवीन बदल होत आहेत, नवीन योजनेसंदर्भात नवीन माहिती समोर येत आहेत, नवीन जे हे होत आहेत तर नवीन बदल होत आहेत. जशी जशी माहिती येईल तशी मी सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप नाही करायचा आहे, त्यामुळे सर्वांनी कंटिन्यू व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. या व्हिडिओच्या माध्यमातूनच तुमच्यापर्यंत मी नवनवीन माहिती आणि लेटेस्ट अपडेट पोहोचत असतो, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींना दोन हजार रुपये महिन्याला मिळणार आहेत. दोन हजार रुपये तुम्हाला खात्यामध्ये जमा होणार आहेत. ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे. तर ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आणि सर्व महिला खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना शासनाने आता नवीन पाऊल उचललेलं आहे. शासनासाठी आता आपण मान्सून संदर्भात अपडेट बघितली, बस कंडक्टर संदर्भात अपडेट बघितली, अशा भरपूर ज्या सरकारी योजनांसंदर्भात माहिती आणि अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळे मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. अशा प्रकारे लाडकी बहीण योजनामध्ये खूप मोठे जे बदल आहेत ते होणार आहेत. खूप मोठे सरकार मंत्रिमंडळ निर्णय घेणार आहे लाडक्या बहिणींच्या हितासाठी, फायद्यासाठी. त्यामुळे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्व महिला खुश झाल्या आहेत. लवकरच तुम्हाला मे महिन्याचा जो हप्ता आहे तो लवकरच मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती देण्याचा प्रयत्न मी सर्वप्रथम करत असतो. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहेत. व्हिडिओला तुम्ही थोडा बी स्किप करू नका. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची लेटेस्ट आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. तर बघा, अशा प्रकारे लाडक्या बहिणींना बघा कोणाकोणाला मे महिन्याचा हप्ता आता जमा होणार आहे, कोणाकोणाला एप्रिल महिन्याचा हप्ता जमा झालेला आहे आणि मेचा जमा झालेला नाही. तर तुम्हाला दोन्ही हप्ते हे जमा होणार आहेत, एप्रिल आणि मे, एप्रिल आणि मे हे दोन्ही हप्ते तुम्हाला जमा होणार आहेत खात्यामध्ये. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहेत. व्हिडिओला थोडा बी स्किप करा. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही मोठी बातमी आहे, मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे ही बातमी आहे, ही सर्वात मोठी अपडेट आहे आणि सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. तर त्याने व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ, लेटेस्ट माहिती आणि महत्त्वपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्सचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत चांगले आणि लेटेस्ट आणि नवनवीन अपडेट मी देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण वॉच करत चला, पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे आणि सर्व महिला खुश झालेल्या आहेत. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.